So hey guys, welcome to my live. तर भरपूर दिवसांनी आज मी परत एकदा आली आहे लाईव्हला. तर ते की म्हणजे एवढे दिवस येणं नाही झालं, त्याचं पण एक कारण होतं, म्हणजे एवढंसं नव्हतं, खूप सारं होतं असं. तर थोडं शॉपिंग वगैरे चालू होती, कारण आता 14 एप्रिल येते, तर थोडी शॉपिंग वगैरे करायची होती. मग शॉपिंगमध्ये थोडेसे दिवस गेले आणि मग नंतर माझ्या फ्रेंडच्या लग्नात गेले 2 दिवस. तरी पण मी त्याच्या त्या दिवशी लाईव्ह केलं होतं 28 तारखेला. तर पटापट जॉईन व्हा, नंतर मग आपण बोलूया. आता कोण आहे जॉईन करून, तर हाय हॅलोचा मेसेज करू शकता. आज मी टायमाच्या आधी आली, खूप खूप जास्त आधी आली आहे. 9ला वगैरे येत असते मी, तर आज मी असंच वेळ आहे तर सध्या म्हणून मी आज आली, कारण मुहूर्त आज पण नव्हतं करायचं. चला, आले असेल तर हाय हॅलो, यायला वेळ आहे वाटते अजूनपर्यंत. हम राह देखेंगे अभी, वाट बघणार मी तुमच्या मेसेजेसची. कोणी केला हाय हॅलो नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्टली हे करून लाईक करून दिलाय. हा, कुठे आहात? जय भीम सुनील सर, हाय विकास सर. कुठे नाही सर, आहे मी गावात, म्हणजे यवतमाळमध्ये आहे. आत्ता सध्या यवतमाळमध्ये आहे. 2 दिवस गावात नव्हती, म्हणजे यवतमाळला नव्हती. आणि लाईव्हचं थोडंसं कसं होत होतं ना, माझे बाहेर जाणं जास्त चालू होतं, थोडं शॉपिंग वगैरे, तर त्यामुळे नाही झालं. हा, जय भीम, thank you.
यस, बरोबर. कुठे होतं मॅडम? तेच सांगत आहे सर मी कुठे होती तर. थोडं 14 एप्रिल येते तर थोडीशी शॉपिंग वगैरे चालू होती, त्यामुळे नाही का बाहेर जाणं जास्त चालू होतं. तर तिकडून आली की थकत होती, तर त्यामुळे मी करत नव्हती, लाईव्हला येत नव्हती. आणि 2 दिवस मग माझ्या फ्रेंडच्या लग्नामध्ये गेले, तर त्या दिवशी मी केला होता लाईव्ह. बहुतेक तुम्ही नसेल बघितला. 28 तारखेला मी लाईव्ह केलेला आहे 10 मिनिटाचा, पण तुम्ही बघितला नसेल. कुठले आहात? यवतमाळ. यवतमाळचे आहोत सर. सिद्धार्थ सर, विकास सर, यवतमाळवरून. अजून बाकी काय म्हणतात? जेवण वगैरे झाले का सर्वांचे? नसेलच झाले म्हणा. नाही, चालू आहे सर. फक्त सर्वात आधी लहान मुलीची वगैरे करायला लागते, तर तिचीवाली वगैरे झाली आणि चालू आहे तर थोडी थोडी. ओ, जालनाचे आहे का सर तुम्ही? जालना जिल्हा, तालुका अंबड. अच्छा. कसली ट्रॉफी देता सर तुम्ही? संजय सर. Okay sir. सांगा मग काय म्हणतात तर. सर्वांनाच आहे हा प्रश्न. सांगा मग सर्वच जण काय म्हणतात तर. सौरव हाय. जय भीम विशाल सर. आमच्या यवतमाळमधली पण जयंती भारी असते सर. येऊ कधी पुढे चान्स भेटला तर, पण सध्या ती यवतमाळमधलीच. यवतमाळवरून, यवतमाळवरून. आडनाव काय आहे? थुल, THUL, Thul.
काही नाही सर, सध्या तर घरीच आहे. Caste SC Buddhist. नाही नाही सर, जेवण नाही झालं अजूनपर्यंत. इच्छा पण नाही आहे सध्या करायची, म्हणून मग मी म्हटलं चला लाईव्हच करून टाकावं, म्हणून मी लाईव्हला चालली आहे पहिले. कुठून? मी यवतमाळवरून. तुम्ही पण नाही केलाय का? वेळ पण व्हायचा असेल ना तसा? काहींचे झाले असेल, काहींचं व्हायचं असेल. माझं झालंय पण आज माझी इच्छा नाहीये. तालुका तालुका यवतमाळच. तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ आणि मी प्रॉपरली राहते पण यवतमाळला. नाही नाही सर, नाही आहे पाऊस वगैरे नाही आहे सध्या. काल थोडंसं वातावरण खराब वाटलं होतं, पण आज आहे, क्लिअर आहे. Okay Rahul sir. आज काही स्पेशल नाही सर, आज काही स्पेशल नाही. मी तसं डेली येत असते ना, तर म्हणून बस सेम तशीच आलेली आहे. काही असं स्पेशल वगैरे नाही आहे. हो का सर? तिकडे झाला का पाऊस? इकडे नाहीये पाऊस वगैरे काहीच. इकडे सध्या शांत आहे. काल थोडं वातावरण खराब वाटलं होतं, विजा वगैरे, हवा वगैरे, पण पाऊस नाही आला. नाही विशाल सर, चालू आहे, जयंतीची शॉपिंगच चालू आहे. माझं एज्युकेशन MA झालंय सर. काय करता सर मग, असं चान्स येत नाही जास्त, म्हणून मग मैत्रीणचं लग्न होतं ना, तर बस जमवूनच केला. होते का त्या दिवशी तुम्ही लाईव्हला की लाईव्ह नंतर बघितलं रेकॉर्डवालं? तुमची झाली का विशाल सर जयंतीची शॉपिंग?
काय झालं? काही प्रॉब्लेम झालाय का? हा, नक्कीच येणारच आहे मी, ते त्यात काही विषय नाहीये. पण संध्याकाळला 12ला येणार. आत्ताच सांगत आहे, 13 एप्रिलला संध्याकाळी 12ला येणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळला, म्हणजे जेव्हा रॅली वगैरे निघेल ना, तर रॅली वगैरे दाखवणार, तर तेव्हा करणार मी लाईव्ह. आणि पहिल्या वेळेस 12 वाजता ते पुतळ्याजवळ वगैरे राहते थोडंसं माहोल, तर मग मी जेव्हा संध्याकाळी 13 एप्रिलला 12 वाजता करणार. जय भीम सिद्धार्थ सर, जय संविधान. रेकॉर्डवाला बघितलंय का? अच्छा, हा, तेच तर म्हटलं. तसं त्या दिवशी मला माहिती पण नाही कोण आलं होतं लाईव्हला आणि कोण नाही आलं होतं. सानू आज झोपली विशाल सर. शांत शांत वाटत नाहीये का थोडंसं? शांत सानू झोपून गेली आज. कुठून बोलते ताई? अनंता सर, मी यवतमाळवरून बोलते. सानू कोण? सानू माझी वाली हा बहीण लेक, माझ्या बहिणीची मुलगी. अच्छा, तुम्ही उद्या बघता का? बरं बरं सर, नक्की उद्या बघा. आज फर्स्ट टाइमच आले ना सर तुम्ही लाईव्हला? चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या सोबत सोबत आणि लाईव्हला लाईक पण करून द्या. ओके, thank you sir, आल्याबद्दल thank you. Jai Hind sir. नाही ना अनंता सर, जेवण व्हायचंच आहे, इच्छा पण नाहीये आणि व्हायचं पण आहे. तुमचं झालंय का सर जेवण की चालू आहे?
अच्छा, झालंय का? छान, लवकरच केलं. मी लवकरच करत असते, तसं 7ला होते. वाटलंच मी सर्वांच्या आधी करत असेल कदाचित. मी 7ला किंवा 7 किंवा 8च्या मधामध्ये करते, पण आज थोडंसं झालं. Thank you. आणि लाईक पण करून द्या सोबतच लाईव्हला. लाईक लाईक तसं हार्ट नाही हो सर, तिथे 3 डॉट्स दिसते ना, तिथून करावं लागते, ते हार्ट्स मधून नाहीये. मुलगा नाही हो, मुलगा नाहीये, मुलगी आहे. माझी मुलगी झोपून आहे आता सध्या. भेटू उद्या? कुठे भेटू? तुम्ही कुठले आहे? नाही हो सर, माझं मॅरेजच नाहीये अजूनपर्यंत, झालेलंच नाहीये, तर लव्ह नी अरेंज काय सांगायचं. कुठले आहात तुम्ही? सिद्धार्थ सर, जालना. तुम्ही जालन्याचे आहे, उद्या कसं भेटू लाईव्हला की व्हिडिओला? व्हिडिओमध्ये असं म्हणणंच आहे. तुमचं आडनाव काय येते? थूल आहे सर माझं आडनाव. ओके ओके सर, मला समजलं होतं, ते थोडंसं गडबड झाली होती काही. ठीक आहे, तेवढं चालतेच आहे. अच्छा हां, बघून घेसाल मग, सर्व व्हिडिओ बघून घेसाल आणि लाईक पण करून देसाल. हो हो, मुलगी झोपली. अच्छा अच्छा, म्हणून म्हणताय का? ते माझ्या बहिणीची मुलगी आहे सर, माझी नाही आहे. नाही राहुल सर, माझं लग्न झालेलं नाहीये.
कसं करणार मग, लव की अरेंज? बघूया सर, आता काय आहे नशिबात तर माहिती नाही. आता घरचे बघत तर आहे ना, त्यामुळे मग आता काही सांगू नाही शकत नेमकं. जेव्हा जेव्हा केव्हा होईल ना तेव्हा मी नक्की सांगेल क्लिअरली कोणता आहे तर. पण आता तसं काही नाहीये, लव वगैरेच आता काहीच नाहीये. आता शक्यता अरेंजचीच दिसत आहे जराशी, कारण का असं कोणी नाहीये माझ्या जीवनामध्ये सध्या तरी. बघूया पुढे काय होते तर. तसं वेळ नाहीये जास्त, याच वर्षी करायचंय असं घरचे म्हणतात बरं, मी नाही. माझा तसा विचार काही नाहीये, बट माझे घरचे म्हणतात की आपलंच असलं तर म्हणजे त्रास नाही जाणार तुला. प्रत्येकांचे रूल वेगवेगळे असतात ना, त्यामुळे थोडंसं. नाही ना राहुल सर, जॉब नाही करत ना मी, घरीच असते. आता हेच जॉब झालाय माझं सध्याच्या काळात, यूट्यूब. कदम सर, हे लाईव्ह झाल्याच्या नंतर तसे पण तुमचे मॅसेज दिसतच नाही कोणाला. आता ते तर विचारूच नका बाबा, मी ते काही सांगणार नाही. तुम्ही गेस करा आणि बरोबर की चूक मी ते सांगू शकते, पण मी क्लिअरली नाही सांगणार माझ्या तोंडून. कसं आहे ना, लपवलेलंच बरं. एवढे सारे जण बघत आहे ना. नाही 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 नाही. बरं जाऊ द्या ना सर, जाऊ द्या, सोडून द्या, काही टेन्शन नाही तेवढं. काय करायचं याचं. तसे तुम्ही कुठले कदम सर? अरे हा, मी विसरूनच गेली होती.
आता मगाशी तुम्ही मेसेज केलेला ना, हा मी थोडं गावाचं नावच विसरून गेली. कोणत्या तालुक्यामध्ये येते सर तुमचं हे गाव आणि कोणत्या जिल्ह्यात पण? कारण का आमच्याकडे पण आहे असे गावं. कोणता तालुका आहे? अरे सर, मेसेज नाही का? आता मी लाईव्ह जसं बंद करेल ना तसं मेसेज कोणाला दिसणारच नाहीये. अच्छा, तेच तालुका आहे का? Okay okay, sorry हा, मला समजण्यात थोडस हे झालं. मला वाटलं आमच्याकडे कसे छोटे छोटे खेडे आहेत असं, तर असं वाटलं कदाचित. तेच तालुका आहे का? कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर चला बरं, बाय बाय, गुड नाईट. आज मी जाणार आहे लवकरच, तर भेटूया पुढल्या लाईव्हला. आणि सर्वांनी व्हिडिओ बघत चला, लाईक पण करत चला, शेअर पण करत चला आणि सोबत कमेंट पण करत चला. Bye bye. <laughs> Bye bye, good night. भेटूया सर पुढल्या ब्लॉग लाईव्हला. Good night. जय भीम. गेले सर्व, बाय.